ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, मी कविता नेहरे आणि स्वागत आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर Annapurna by Kavita Nehare. आज मी घेऊन आले आहे एक भन्नाट हटके आणि झणझणीत डिश, थेचापनीर. हो, अगदी बरोबर ऐकलं, पनीर आणि ठेचा यांची जोडी जेवणात एकदम तडका आणणारी ही रेसिपी तुमच्या घरी सगळ्यांची फेवरेट होणार आहे याची मी खात्री देते. आपण ठेच्याची रेसिपी बघितलीच होती, पण त्यासोबत ठेचा आणि पनीरचीही मी तुम्हाला आता रेसिपी दाखवणार आहे. यासाठी लागणारे साहित्य 500 ग्राम पनीर, मोहरी 2 चमचे, जिरा 1 चमचा, शेंगदाणे अर्धा कप, हिरव्या मिरच्या चवीनुसार, लसूण 7 ते 8 पाकळ्या, आलं अर्धा इंच, कोथिंबीर अर्धी जुडी, पुदिना, मीठ चवीनुसार, तेल शॅलो फ्रायसाठी. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम पॅन गरम करून त्याच्यावर जिरे आणि मोहरी न तेल घालता आपण मंद आचेवर भाजून घेऊया. सुगंध आला की त्यात समजायचं की छान असं खमंग भाजलं आहे, त्याचा घरभर सुगंध दरवळतो. जिरे आणि मोहरीचा पण छान असा मंद आचेवर भाजून घेऊया. हे आपलं भाजलं गेलं आहे, याला आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया. आणि यातच आपण शेंगदाणे टाकूया अर्धा कप. छान असे ते मंद आचेवरच खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे टाकून सोनेरी रंग येईपर्यंत भाजा. घरभर येणारा तो सुगंध म्हणजे जणू काही आईच्या हातचं जेवण. घरगुती जेवणाची मजाच वेगळी असते. घरगुती जेवण पण हॉटेल स्टाईलसारखं म्हटलं तर अगदी वेगळंच. शेंगदाणे असेच मंद आचेवर भाजून घ्यायचे, खरपूस होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत भाजूया. छान असे आपले शेंगदाणे हे भाजून झाले आहे ऑलमोस्ट. शेंगदाणे भाजले की नाही ते चेक करण्यासाठी एक शेंगदाणा असं साल निघालं की बोलायचं शेंगदाणे भाजले. हे बघा, हे आपले शेंगदाणे भाजून झाले आहे छान. आता यालाही आपण एका प्लेटमध्ये ठेवून थंड होऊ देऊया. आता आपण खलबत्त्यामध्ये खलबत्ता घेऊया, याच्यामध्ये जिरे आणि मोहरी भाजून ठेवले त्याला अगोदर टेचून घेऊया. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही हे ग्राइंडही करू शकतात. अगदी जाडही नाही आणि अगदी बारीकही नाही. खलबत्त्यात टेचून घेतल्यावर त्याची चवच वेगळी येते. टेचून झाल्यानंतर त्याच्यात मिरच्या ॲड करून त्याही टेचून घ्यावा हलक्या हाताने.
थोडा घाम फुटेल पण हो, हीच ती घरगुती चव, स्पर्श जो चवीत जादू आणतो. छान असा टेचून घ्यायचा. चव अगदी वेगळी अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा तुम्ही, सोप्या पद्धतीत आहे एकदम. आणि मी पुन्हा एकदा खलबत्त्यामध्ये नसेल जमेत तुम्हाला किंवा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ते मिक्सर ग्राइंडरमध्येही ग्राइंड करू शकता. एकदम तिखट आणि सुगंधी हा हिरवा ठेचा छान लागतो. हे आपला पुदिना सॉरी हे आपला ठेचा तयार झालेला आहे ऑलमोस्ट. टेचून मिरच्या टेचून झाल्या आहे, लसूण टेचून झाला आहे. आणि याच्यात मी पुदिना ॲड करते थोडा आणि थोडी कोथिंबीर. छान त्या चवीनुसार मीठ टाका आणि छान असं टेचून घ्या. ठेचून झाला आहे ऑलमोस्ट आपला हा सगळं घालून एकजीव करायचं छान. हा एका प्लेटमध्ये काढून ठेवा. आणि चला आपण सुरुवात करूया दुसऱ्या याच्यासाठी. पनीरचे तुकडे मध्ये करून घेतले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. ही डिश एक स्टार्टर म्हणून पण होऊ शकते, छान लागते आणि सगळ्यांनाही आवडते अगदी. याचे असे तुकडे करून घेऊया. हे बघ, छान असे तुकडे मी केले आहे. तर यामध्ये आपण हा ग्रीन मसाला चटणी जी तयार केली होती ठेचा, तो सगळ्या पनीरच्या तुकड्यांना लावून घेऊया वन बाय वन. छान हा मसाला सगळीकडे पनीरला लावून घ्यायचा.
पनीरचे तुकडे तयार झालेले आपले छान असे. याला आपण सगळ्यांना मसाला लावून घेऊया. छान असं सगळीकडं मसाला लावून घ्यायचा पनीरला. असा प्रत्येक याच्यामध्ये हिरवी ठेच्यामध्ये पनीरला सगळीकडनं लावून घ्यायचं आणि हे सगळ्यांना पनीरला मसाला लावून हा बाजूला ठेवूया मॅरिनेशन करण्यासाठी ॲटलिस्ट एक 5 ते 7 मिनटं. पनीरचे तुकडे या मसाल्यात छान माखून घ्या. प्रत्येक तुकड्याच्या मसाल्याला चव आली पाहिजे. 5 ते 7 मिनटं बाजूला ठेवा, म्हणजे मसाल्याची सगळी चव पनीरमध्ये मुरते. आणि एका कढईत तेल टाकून आणि असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. छान असा सोनेरी कलर येईपर्यंत. दोन्ही बाजूने हलका असा सोनेरी रंग आला की बस पनीरवरून खमंगा आणि आतून मऊ आणि मसालेदार अप्रतिम टेस्ट लागते. हे थेचापनीर बनवायला खूप सोपे, अगदी कोणीही बनवू शकतं. हे हॉटेल्सच्या स्टार्टरची डिश पण म्हणून पण तुम्ही उपयोग करू शकता. जर तुम्हाला घरगुती पनीर प्लॅटर घ्यायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. फक्त सोप्या पद्धतीत मी सांगितले आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर कसा वाटला ना हा थेचापनीर? ही झणझणीत रेसिपी बनवताना जरी घरभर सुगंध पसरतो तशीच तिची चवही मनात पसरते. हिरव्या मिरच्यांचा तडका, लसणीचा खमंग वास आणि पनीरची मऊसर टेक्स्चर, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन. कधीकधी साध्या गोष्टीमध्येच सगळ्यात जास्त चव असते. हा ठेचा म्हणजे आपल्या मराठी स्वयंपाकाची शान आणि जेव्हा तो पनीरसोबत भेटतो तेव्हा तयार होतं एक भन्नाट fusion, desi taste with a modern twist. तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला खूप आनंद होतो, कारण त्या तुमच्या घरातही माझी रेसिपी पोचली आहे हे दाखवतात. आणि जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना माझ्या Annapurna by Kavita Nehare या चॅनेलला, तर आता लगेच करा, कारण इथे तुम्हाला दर दिवशी मिळतात घरगुती, पारंपरिक आणि भन्नाट चवीच्या अगदी सोप्या पद्धतीतल्या रेसिपी. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मैत्रिणींना पण सांगा माझ्या रेसिपीज बघायला. आणि हो, जर तुम्हाला ह्या रेसिपीची चव आवडली असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एक नवीन तिखट, स्वादिष्ट आणि प्रेमाने बनवलेल्या डिशसोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा,
स्वयंपाक म्हणजे फक्त जेवण बनवणं नव्हे, तर स्वयंपाक हे फक्त पोट भरण्याचेही काम नसून ती एक सुंदर कला आहे. जेव्हा आपण प्रेमाने स्वयंपाक करतो तेव्हा त्या जेवणात एक खास चव येते आणि ती खाणाऱ्यांसाठी खूप आनंददायक ठरते. ओम नमः शिवाय. धन्यवाद आणि पुढच्या रेसिपीत भेटूया.